नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे एक रुपये क्विंटल. दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे एक रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तुरीचा प्रकार लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल. सिल्लोड तुरीचा प्रकार लोकल, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक सातशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एक रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एक रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. अंबळणे तुरीचा प्रकार लाल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे तीस रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. सावने तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा प्रकार लाल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. धरणगाव तुरीचा प्रकार लाल, आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. निलंगणा तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. मुखेड तुरीचा प्रकार लाल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. नेर परसपंत तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. राजुरा तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सिंधी तुरीचा प्रकार लाल, आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. परांडा तुरीचा प्रकार लोकल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. दर्यापूर तूर माहुरी, आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार पांढरा, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. जामखेड तुरीचा पांढरा वाण, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे शहाऐंशी रुपये क्विंटल.
परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. तर हे होते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.